शेतकऱ्यांसाठी आजच्या सर्वात मोठ्या टॉप आणि ठळक बातम्या आपण या ठिकाणी पाहतोय. पहिलीच बातमी निघते परभणी जिल्ह्यात पासष्ट कोटींचा पीक विमा घोटाळा. पुढल्या मोठ्या बातमी निघते सोयाबीनचे दर पुन्हा चारशे रुपयांनी कोसळले, शेतकरी हतबल. पुढले मोठे बातमी निघते भारत आणि बांगलादेशातील शेतकऱ्यांत मोठी झडप, बी एस एफने अश्रुधुराच्या नळकांड्या फोडल्या. पुढले मोठे बातमी निघते कोसळलेल्या दरामुळे शेतकऱ्यांनी सोयाबीनसह जाळला कापूस, हिंगोली येथील घटना. पुढले मोठे बातमी निघते मोदी मंत्रिमंडळात शेतकऱ्यांना मोठी भेट, पीक योजनेचे वाटप वाढणार, शेतकऱ्यांना दिलासा. पुढले मोठे बातमी निघते परभणीत तीन हजार आठशे पंचावन्न लाभार्थी शेतकऱ्यांचे ठिबक तुषारचे नऊ कोटीचं अनुदान थकलं, शेतकरी रडकुंडीला. पुढले मोठे बातमी निघते सेंद्रिय शेतीमालासाठी केंद्राकडून नवी प्रणाली लागू, शेतकऱ्यांना दिलासा. पुढले मोठे बातमी निघते पप्पी दे म्हणताच पप्पी देतो, बारामतीच्या कृषी प्रदर्शनातील मुका घेणाऱ्या सोन्याला एक कोटी रुपयांची मागणी. पुढले मोठे बातमी निघते सव्वीस जानेवारीला देशभर ट्रॅक्टर मोर्चा, शेतकऱ्यांचे आंदोलन तापले. पुढले मोठे बातमी निघते लाडक्या बहिणींना एकवीसशे रुपयांचा हप्ता मिळणार नाही, मोठी अपडेट आली समोर. पुढले मोठे बातमी निघते सप्टेंबरमध्ये झालेल्या नुकसानीपोटी शेतकऱ्यांना आज सकाळी दहा वाजल्यापासून अनुदानाचा दुसरा टप्पा वाटप, शेतकऱ्यांना दिलासा. शेतकऱ्यांसाठी या होत्या सर्वात मोठ्या टॉप आणि ठळक बातम्या. धन्यवाद.